तर बहिणींनो, तुम्हाला दिसतात का ह्या टाचा किती उरल्यात? अशा जर टाचा तुमच्या उरल्या असतील ना तर ह्या थंडीत जास्तच उलत्यात. तुम्ही बघू शकता माझ्या टाचा किती बेकार अशा उरल्यात, लय टाचा उरल्यात माझ्या. आणि ह्या टाचा जर थंडीत ह्याच्यापेक्षा जास्त उलत्यात किंवा ह्याच्यापेक्षा जास्त फाटत्यात, त्यामुळे ना मी घरगुती असा भारी एकदम उपयोग घेऊन आलेले ह्या टाचांना नीट करायचा. आणि 8 दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. 8 दिवसात इतक्या भारी टाचा आपल्या होणार आहेत ना, एकदम लहान लेकराचे एकदम टाचा असतात ना मऊसूत, तशा आपल्या टाचा होणार आहेत. तर तुम्ही बघा माझ्या टाचा किती उरल्यात. आणि ह्या टाचांना फक्त आपल्याला 8 दिवसात एकदम बारके लेकरांना आणि मऊ मऊ टाचा बनवायचा असेल तर हा घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. तर नमस्कार बहिणींनो, तर तुम्हाला आता माहिती आहे नुकतीच थंडी सुटली आणि थंडी इतकी सुटली इतकी सुटली ना, प्रमाणाच्या बाहेर थंडी सुटलेली आहे. आणि आपल्या थंडीत आपल्या टाचा असतात, त्या टाचांना आपल्या भेगा पडलेल्या असतात, आपल्या टाचा फाटलेल्या असतात. तर त्या टाचांचा एवढा त्रास होतो आपल्याला ह्या थंडीने ना प्रमाणाच्या बाहेरच, कारण की असा एरवी तर होत नाही त्रास, एवढा थंडीत जास्त होतो त्रास आपल्याला, डबल टिबल त्रास आपला वाढलेला असतो थंडीत, कारण की आपल्या टाचाला भेगा पडलेल्या असतात, त्यातनं रक्त येत असतात, त्या उलट्या. आणि थंडीने तर तुम्हाला माहितीच आपले होट उलट्यात, आपलं शरीर हात उलतं आणि त्यामुळं त्या भेगा तर जास्तच उलत असतात थंडीने. तर त्याच्यावर मी घरगुती असा भारी उपाय आणलाय ना की तुम्हाला 8 दिवसात तर रिझल्ट भेटेल चांगला. त्यामुळे ना मी तुम्हाला आज असलं भारी औषध घरच्या घरी करून दाखवणार आहे. औषध म्हणजे घरच्या घरी उपाय, घरातल्या वस्तूंचा आपल्याला असं मस्तपैकी त्याच्यावर एक जुगाड शोधून आणलाय मी की घरच्या घरी आपल्याला 8 दिवसात रिझल्ट भेटला पाहिजे. इतका भारी जबरदस्त मी असं त्याचा उपाय घेऊन शोधून आणलेला आहे, कारण की तो उपाय मी स्वतः केलेला आहे, त्यामुळे तो उपाय मी तुम्हाला पण सांगणार आहे. 8 दिवसात रिझल्ट भेटतो आणि 8 दिवसात आपल्या टाचा सगळ्या नीटनाटक्या होतात. त्यासाठी ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचं आपल्याला, हे दिसतंय का तुम्हाला काय, तर हे लिंबाचे पान आहेत, आपले कडू लिंब असतो ना त्या कडू लिंबाचे पान आहेत हे. तर हे आपल्याला पानं ह्यातनं असे बाजूला करून घ्यायच्यात. तर आपल्याला कडुलिंबाचे पाने एका साईडला ताटात ठेवून द्यायच्यात आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. तर त्या कांद्याचं काय करायचं आपल्याला बघू आपण. तर हा कांदा असा सोलून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही केला ना तर तुम्हाला खरंच चांगला रिझल्ट भेटणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ नातेवाईकांना पण आपल्या शेअर करा, कारण त्यांच्याही टाचा उरलेल्या असल्या तर त्यांनाही उपयोग झाला पाहिजे. मला उपयोग झाला म्हणून मी तुम्हाला सांगायला लागले, तर ह्याचा तुम्हालाही उपयोग होणार. तसंच तुम्ही तुमच्या बहिणींना भावांना कुणालाही पाठवू शकता, तुमच्या पाहुणे रावळ्यांना कुणाला पण हा व्हिडिओ पाठवा की त्यांच्याही टाचा उरलेल्या असल्या तर त्यांना हा उपाय घरगुती बसून घरगुती उपाय करायचा आपल्याला, एकदम भारी उपाय आहे ही. ह्याच्यावर तुम्हाला एकदम भारी रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणारच. तर त्यासाठी ना आपल्याला बारीक असा कांदा कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही कांदा एकदम पातळ कापला तरी चालेल, कारण की असं नाही की कांदा मोठाच कापला पाहिजे, आपण असं पातळ पातळ कांदा कट करून घेतला तरी आपल्याला चालेल. तर आपण उभा कांदा कट करून घ्यायचा आहे, पातळच कांदा कट करायचा आहे, पण असा उभा कट करून घ्यायचा आहे. उभा कट करून घ्यायचा आणि पातळ घ्यायचा, जाड जाड कांदा कापून घ्यायचा नाही आपल्याला.
तर हे बघा, कढईत मी राईचं तेल घेतलंय. कोणचंही तुम्ही तेल घ्या, एरंड्याचं तेल घ्या किंवा राईचं तेल घ्या, पण उपयोग जास्त होणार ती राईच्या तेलानेच होणार बरं का. तुम्ही जर राईचं तेल म्हणजे मोहरीचं तेल बरं का बहिणींनो, राईचं तेल बी म्हणतात, कोणी मोहरीचं तेल म्हणतात, तर मी मोहरीचं तेल घेतलंय, त्याला राईचं तेल पण म्हणतात, मोहरीचं तेल पण म्हणतात. तर आपण इथे तेल गरम करायला ठेवलंय आणि तुम्हाला दिसतच असेल 2 मोठे चमचे मी तेल घेतले. हे बघा, एवढे मोठे 2 चमचे मी तेल घेतले मोहरीचं, म्हणजे त्याला राईचं बी तेल म्हणतात आणि मोहरीचं बी तेल म्हणतात. तर मी ते मोहरीचं तेल घेतले 2 चमचे. त्या अगोदर आपल्याला काय करायचंय, तेल गरम होतंय ना तोपर्यंत आहे ना आपल्याला इथं मी 4 पाकळ्या लसणाच्या सोलून घेतल्यात, सोलून लसूण घेतलाय. तर ह्याला आपल्याला आहे ना असं ह्या ठोंब्यात कुटून घ्यायचंय. तर आपल्याला 2 मिनिटात तेल गरम होत तर आहे ना आपण ह्या ठोंब्यात मस्तपैकी असा लसूण कुटून घेऊ. तुम्हाला खिसून टाकला लसूण तरी चालन आणि असं चेचून घेतला लसूण तरी चालन. तर मी आहे ना ह्या ठोंब्यात लसूण असा चेचून घेतलाय, बघितलं का. आणि सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला ह्या तेलात हा लसूण टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना जो हा मी कांदा कापून ठेवलाय ना बारीक बारीक, तो कांदा आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. तर हा कांदा इथं भाजून होतोय, तर आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आणि गॅस बारीक केल्याच्या नंतर आपल्याला आहे ना जे आपण कडुलिंबाचे जे पाने घेतल्यात ना ते आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायच्यात. तर आपण काय करायचं माहिती आहे का बहिणींनो, की पाने जर तुम्हाला कट करून घ्यायचे असले ना तर तुम्ही कट करून घेता किंवा कट करून घ्या किंवा असे टाकायचे असले तरी टाका. तर मी असेच ह्याच्यात पान टाकते आणि ह्याला आहे ना असं हे उलटाण्याने हलवून घेते. तर आपण आहे ना राईच्या तेलात म्हणजे मोहरीच्या तेलात किंवा राईच्या तेलात, राईचं तेल आणि मोहरीचं तेल एकच झालं, तर मोहरीच्या तेलात मी अगोदर लसूण चेचून टाकलाय 4 पाकळ्या, त्यानंतर एक छोटासा कांदा कापून टाकलाय. आणि आपल्या हे कडुलिंबाचे पान तर माहितीच आहे, आपल्या घराच्या भोवती कुठेही भेटतात आपल्याला, तर ते कडुलिंबाचे पान ह्याच्यात मी टाकलेत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं बहिणींना माहिती का, 2 हे कापूर घ्यायच्यात. तुम्ही बघा मी तर 2च कापूर घेतले, तर हे कापूर आहे ना आपल्याला ह्या तेलात असे टाकून द्यायच्यात. तर बघा हे 2 कापूर पण मी ह्याच्यात टाकून ठेवलेत. तर आपल्याला काय करायचं बहिणींना लगेच माहिती आहे का, इकडं आपलं तेल तयार होतंय तोपर्यंत आहे ना आपल्याला एका साईडला पातेल्यात पाणी घ्यायचंय. तर इथं मी 1 तांब्या पाणी घेतलंय. हा जर उपाय तुम्ही टाचावर केला ना तर तुम्हाला 8 दिवसातच एकदम भारी रिझल्ट भेटणार बरं का. 8 दिवसात तुमच्या टाचा एकदम चकचकीत होणार. कितीही टाचा फाटलेल्या असल्या तरी सुद्धा आणि कितीही उरलेल्या असल्या टाचा तरी सुद्धा तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला भेटणार. तर आपण एका साईडला ठेवले तर पाणी गरम करायला आणि इकडे आपलं तेल होतंय तयार. तर आपल्याला काय करायचं बहिणींना माहिती का, आपण जिथं तेल गरम होस तर बारीक गॅस ठेवायचा आहे, कारण की आपल्याला ह्याला लय एकदम अंश सगळा उतरूस तर तेलात आपल्याला ह्याच्यावर ठेवायचं. त्यामुळे ना आपल्याला ह्याला गॅस बारीकच ठेवायचं ना. आपल्याला जर पाण्याला मी इथं ठेवलंय ना पाणी, ते गॅस फास्ट ठेवायचं आपल्याला ह्याचं पाणी गरम होस तर. तर आपण पाणी गरम होस तर आहे ना, इथं मी खायचा सोडा घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसतच असं नाही, तर खायचा सोडा घेतलाय. हे बघा, आता आपलं पाणी आहे ना कोमट झालंय बघा, असं की आपल्याला सोसून एवढं पाणी झालंय. तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे पाण्याचा. तर मी पाण्याचा गॅस बंद करून घेतलाय. हे बघा बहिणींनो, तर इथं पाण्याचा गॅस मी बंद केलाय. आणि ह्यात आता आपल्याला टाकायचंय मीठ. तर कोमट पाण्यात बहिणींनो आपण 2 चमचे मीठ टाकणार आहे. किती टाकायचंय? 2 चमचे मीठ टाकायचं आपल्याला. आणि हा खायचा सोडा आहे ना तो अर्धा चमचा टाकायचा आपल्याला फक्त. अर्धा चमचा म्हणजे मी एवढंच घेतलं बरं का. तर हे 2 चमचे मीठ आणि अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. तर तो आपल्याला असा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यात लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर बहिणींनो, इथं मी कोमट पाणी घेतलंय आणि त्या कोमट पाण्यात ना 2 चमचे मीठ टाकलंय, अर्धा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे आणि अर्धाच लिंबू पिळून घेतलाय आणि खोबऱ्याचं तेल 1 चमचा भरून एवढं खोबऱ्याचं तेल मी ह्याच्यात टाकलंय. तर तुम्हाला दिसत असेल बहिणींनो की इथं आपलं तेल तयार झालेलं आहे. तर आपल्याला ह्या तेलाला आहे ना गाळून घ्यायचं अगोदर. तर दुसरं कोणतंही तेल घेऊ नका बहिणींनो, राईचं तेल घ्या म्हणजे मोहरीचं तेल, कारण की दुसरं कोणतंही तेल घेतलेलं चालेल, पण तेलाचा फायदा हे राईचं तेल किंवा मोहरीचं तेल घेतल्याच्या नंतरच होणार आहे. मोहरीचं तेल आणि राईचं तेल एकच आहे बरं का, पण तुम्हाला समजणार नाही म्हणून मी दोन्ही नावं घेते की मोहरीचं तेल उपयोगी ठरेल आपल्यासाठी आणि ह्याचा रिझल्ट लगेच 8 दिवसातच आपल्याला कळतोय. तर हे तेल आहे ना मी साईडला ठेवते जरा वेळ. आणि हे जे पाणी आहे ना ते आपल्याला घ्यायचं आता साईडला. तर बहिणींनो, मी कोमट पाणी घेतलंय आणि आता आपल्याला ह्याच्यात ना एक शॅम्पूची पुडी टाकून घ्यायची. ती कोणची शॅम्पू असू द्या, आपल्याला ह्याच्यात एक पुडी शॅम्पूची टाकून घ्यायची. आणि पाणी कोमट आहे, आपल्या हाताला सोसतंय असं पाणी हे. तर ह्या पाण्याला ना असं हलवून घ्यायचं अगोदर. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं बहिणींना माहिती आहे का, आपल्या ह्या पायावर आपल्याला ह्या पाण्याला टाकून घ्यायचंय व्यवस्थित. तर तुम्हाला दिसत असेल मी पायावर पाणी टाकून घेतलंय आणि कोमट पाणी हे, त्यामुळे आपल्या पायाला सोसतंय पण हे पाणी. तर मी व्यवस्थित असं कोमट पाणी पायावर टाकायला लागले. त्याच्यानंतर आपल्याला हे पाय असे व्यवस्थित घासून घ्यायचे.
हा दात घासायचा ब्रश आपल्या घरात कुठेही पडूनच असतो, तर त्या ब्रशला घ्यायचं आणि आपल्याला पाणी असं कोमट थोडं थोडं आपल्या पायावर टाकत आपल्याला हे पाय व्यवस्थित एकदम स्वच्छ घासून घ्यायचे. कारण की काय होतं, आपल्या पायाला जिथं भेगा असतात ना त्या भेगात जी माती बसलेली असते, जी घाण बसलेली असते ती ह्या ब्रशने निघून जाते. तर तुम्हाला दिसत असेल असं घासल्याच्या नंतर टाचातनं घाण निघते बाहेर. तर आपल्याला नुसतं हाताने नाही घासायचं, तर आपल्याला ह्या ब्रशनेच असं घासून घ्यायचं टाचा व्यवस्थितपणे. दुसरा कोणता ब्रश वापरू नका, कारण की आपल्या घरात कपडे धुवायचा सुद्धा ब्रश असतो. आणि बरेच बहिणी काय करतात, ज्या टाइमला आपण धुणं धुईन त्यानंतर त्या कपडे धुवायच्या ब्रशनीच आपण ह्या टाचा घासत असतो आणि त्या ब्रशला दाताडे मोठे मोठे असतात आणि त्यामुळं हे आपल्या ज्या टाचा जिथं भेगा पडलेल्या असतात आपल्या टाचाला, जिथं आपल्या टाचा फाटलेल्या असतात त्या कपडे घासायच्या ब्रशने जास्तच भेगा पडलेल्या असतात, कारण की तो ब्रश एकदम निब्बर असतो आणि त्यामुळे हे आपल्या भेगा सगळ्या नीट व्हायच्या ऐवजी त्या ब्रशने घासून घासून जास्तच भेगा पडलेल्या असतात आपल्या पायाला आणि आपल्या पायाने चालायला सुद्धा आपल्याला येत नाही. म्हणून ही चूक करायची नाही बहिणीनं. ज्या टाइमला आपण कपडे फिपडे धुईन ना त्या टाइमला अजिबात कपडे धुवायच्या ब्रशने आपल्या टाचा घासून काढायच्या नाहीत, कारण की तुम्ही टाचा त्या ब्रशने घासणार ना तर जास्तच होणार. त्यामुळे हे पाणी जरी आपण असं कोमट केलं ना त्यानंतर आपले हे दात घासाच्या ब्रशनेच आपले हे टाचा घासून घ्यायच्यात. आता इथं माझ्या टाचा घासून झालेले इथं, आपल्याला हे कोमट पाणी आपल्या पायावर घ्यायचंय. तर तुम्हाला चला पुढची प्रोसेस मी दाखवते. बहिणींनो, तुम्हाला आता मी दाखवलं की कोमट पाण्यात आपण काय काय मिक्स केलं. कोमट पाण्याने आपला पाय स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि दात घासाच्या ब्रशने आपण तो ब्रशनी टाच आपल्या घासून घेतला, कारण की आपण कपडे धुवायच्या ब्रश वापरायचा नाही, टाच आपल्या जास्तच फाटणार, जास्तच भेगा पडणार आपल्या टाचाला. त्यामुळे दात घासाच्या ब्रशनेच घासा किंवा मऊ घासणी जी असते आपण आंघोळीच्या टाइमला जी घासणी वापरत असतो ती घासणी जरी तुम्ही घेतली आणि त्यांनी जरी कोमट पाणी तसं करून बनवून माझ्यासारखं कोमट पाणी टाचा घासले ना तरी जमतील. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं की आपण हे तेल वाटीत काढून ठेवलेलं, तर आता हे तेल गार झालेलं आहे. तुम्ही बघा हे तेल गार झालंय. तर मग असे एकदम गरम तेल होतं, आता ह्याला आपण साईडला ठेवून आपण टाच धुवून घेतलेली आपली, त्यामुळे आपण आता हे तेल गार झालंय. आता तेलाचा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते, चला. तर आपल्या टाचा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे बरं के, पाय टाचा आपल्या स्वच्छ धुवून आपल्याला अशा रुमालाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण हे तेल केलेलं आहे ना हे गार झाले आता, तर ह्या तेलाला आहे ना आपल्याला सगळ्या पायावर लावून घ्यायचंय, कारण की आपल्या टाचा उलट्यात असं नाही, सगळीकडे आपल्या पाय जेवढं पायाला आपल्या घाण असेल ना तेवढं आपला पाय उलतो बरं का. त्यामुळं हे असं तेल घ्यायचं. आणि फक्त टाचाला किंवा अशा टाचाला भेगा पडलेल्याने तेल वापरावं हे असं काही नाही बरं का. ज्याच्या पायाला मुंग्या येतात, तळव्याची आग सुटती, त्यांनी असं तेल करून उपयोग केला नाही जात तरी असं होतं. जे तेलाची म्हणजे तळव्याची आग सुटते ना ह्यांनी असं तळवा चोळून घ्यायचा, हे तेल असं लावायचं आणि हा असा तळवा चोळायचा.
ती तळव्याची जी आग सुटलेली असते ना ती सुद्धा नीट होती आणि आपल्या पायाला ज्या भेगा पडल्यात ना त्या सुद्धा नीट होत्यात. हे तेलाचे भरपूर असे उपाय आहे, एकच उपाय नाही ह्याचा की फक्त टाचाला भेगा पडल्याच वापरा. जे टाचाला मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात किंवा आग सुटते तळव्याची, त्यांनी हे तेल वापरा असं. आणि हे अशी मालिश करायची, थोड्या वेळ मालिश करायची, फक्त तेल लावून सोडायचं नाही. तर हे जे अशी छानपैकी अशी मालिश करून घ्यायची आपल्याला. तर तुम्हाला दिसत असेल मी मालिश करते, तर छानपैकी हे जे अशी मालिश करून घ्या. हे बघा. आणि हा उपाय ना सगळ्यात जास्त महत्त्वाचा म्हणजे संध्याकाळचा हा उपाय करत जा. ज्या टाइमला आपल्याला झोपायचं ना त्या टाइमला पाणी कोमट ते गरम करा, त्याच्यानंतर मी जेवढं सामान टाकलं त्या पाण्यात टाका आणि त्याच्यानंतर पाय आपल्या धुवून डायरेक्ट बेडवर जायचं आणि त्याच्यानंतर आपण तिथं तेल घेऊन जायचं, तेलाची थोडीशी अशी मालिश करायची पायाची आपली तेलाने आणि त्यानंतर झोपायचं. कारण की हा उपाय जर झोपताना तुम्ही केला ना तर आपण संध्याकाळी झोपलेलो असतो, आपल्याला कुठेही पाय घाणी ठेवायचे नसतं, त्यामुळे आपले पाय पटकन रिझल्ट भेटतो बरं का आपल्याला ह्या तेलाचा. आणि झोपतानाच हा उपाय करा, दिवसभर करू नका, कारण की आपल्या दिवसभर भरपूर असे काम असतात घरात. आपण जर टाच किती स्वच्छ धुतली कोमट पाण्याने आणि हा तेल जर पायाला लावला आणि त्याच्यानंतर उठून आपण कोणतेही कामं केले तर पायाला तेल असल्यामुळे ना सगळी जी जमिनीवरची घाण असन, बारीक माती असन, धूळ असन, ती सगळी पायाला परत चिटकणार आहे आणि आपले पाय जास्तच फाटणार, जास्तच भेगा पडणार पायाला. त्यामुळे हा झोपतानाच उपयोग करा, तुम्हाला 8 दिवसात भारी एकदम रिझल्ट भेटेल ह्याचा.